नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ईस्ट इंडिया पॉडकास्टर्सच्या चॅनलवरती. खूप मोठ्या इंटरव्हल नंतर आम्ही तुमच्या समोर येत आहोत. त्याचं कारणही तसंच होतं, कारण I P L संपलेलं होतं आणि इंडिया इंग्लंडची सिरीज सुरू होणार होती. आम्ही नक्कीच रिव्ह्यूचा सॉरी प्रिव्ह्यूचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येणार होतो, पण तो घेऊन येऊ शकलो नाही. तर आम्ही आलो आहे,
साहिल साहिल सुट्टीवर होता, वेकेशन करत होता.
लॉंग वेकेशनवर गेला होतो
हा. हम्म.
आणि आता घेऊन आलो आहे आम्ही फर्स्ट टेस्ट मॅचचा रिझल्ट. रिझल्ट तर तुम्ही पाहिला, रिझल्टवरती आपण आता बोलूया. रिझल्ट जसा पाहिजे होता तसा तर आलेला नाहीये. पहिले साडेतीन दिवस सगळे काही फुल फॉर्ममध्ये होते, फ्रॉम फॅन्स, एक्सपर्ट्स, क्रिकेटर्स सगळे, की इंडियाचा पगडा भारी दिसतोय आणि ही मॅच आपण सहजपणे जिंकणार. पण बॉलिंग युनिट थोडी कमी पडली, कॅचेस मेन, त्याच्याबद्दल बोलूया. तर या सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोलूया. फर्स्ट ऑफ ऑल England टीमचं थोडं कौतुक करायला पाहिजे. बॅस बॉल जे त्यांनी केलेलं आहे इंडियाला फर्स्ट टेस्ट मॅचमध्ये, आणि चांगलं झालं की फर्स्ट टेस्ट मॅच अशी झाली, म्हणजे इंडियाला आता कमबॅक करायचा चान्स आहे आणि कुठल्या एरियाजमध्ये किती इम्प्रूव्ह करायचं आहे हे पण माहिती आहे. तर सुरुवात करूया. आनंद, साहिल माझ्यासोबत आहेत नेहमीप्रमाणे. काय म्हणताय मित्रांनो?
पहिले तर नमस्कार आमच्या प्रेक्षकांना. आणि ह्या मॅचचा रिव्ह्यू द्यायचा झाला तर मला वाटत नाही इंडिया वाईट खेळली आहे. ओके, ऑनेस्टली पहिल्या इनिंग्समध्ये आपल्याकडे तीन सेंचुरियन होते. ओके, गिलनी सेंचुरी मारली, पंतनी सेंचुरी मारली आणि जयस्वालनी सेंचुरी मारली आणि आपण एक मोठा स्कोअर उभा केला. त्यानंतर बघायला गेलं तर दोघांनी दोघांच्या बॉलिंग युनिटनी ॲव्हरेज बॉलिंगच टाकली. ओके, फक्त आपली टेलेंडर चालली नाही, त्याच्यामुळे ते एक पन्नास शंभर रनची जी मार्जिन असते ती पहिल्या इनिंगमध्ये पण कमी पडली मला वाटतं आणि सेकंड इनिंगमध्ये सुद्धा कमी पडली आणि तोच एक I think difference होता ड्रॉमध्ये आणि लुझिंगमध्ये. मी म्हणू नाही शकत की इंग्लंड हरू शकली असती, कारण की कंट्रोल त्यांच्याकडे होता फोर्थ इनिंग्समध्ये, जिंकावं का ड्रॉ करावी. ओके, तो एक झाला मुद्दा. आणि I think हा हा एक प्रामाणिकपणे सांगतोय की हा एक खूप सुंदर गेम झाला. ओके, इंडियन फॅन असल्यामुळे नेहमीच वाटतं की आपली टीम जिंकावी, पण भले आपली टीम हरली असली तरी खूप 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 ब्युटिफुल गेम झाला हा.
टेस्ट मॅच टेस्ट मॅच सारखी वाटली, पाचव्या दिवसापर्यंत पोचली. असं नाही झालं की कोणती एक बाजू पहिल्याच दिवशी वाटलं खूप कमी आहे कमी आहे आणि सेकंड थर्ड डेमध्ये रॅप झाला. ओके, दोन्ही टीम चांगले खेळले, भरपूर वेळेस इक्वल फुटिंगवरती चाललेली मॅच आणि बघत होतं की कोणा कोणा कोणाचे पत्ते पहिले you know पडतायत आणि मॅच येते, पण नाही, खूप वेळापर्यंत इक्वल फुटिंगवरती चालली म्हणून मॅच बघायला मजा येत होती, कळत नव्हतं की कुठल्या डिरेक्शनला जाईल. Okay, test match test match सारखी वाटली. ओके, चार प्रॉपर इनिंग्स झाल्या, पंधरा सेशन्स झाले. ओके, त्याचं मला खूप कौतुक आहे. रिसेंटली अशी मॅचेस बघायला मिळत नाही, एस्पेशली आपण इंडिया इंडियाच्या बाहेर जेव्हा खेळते तेव्हा भरपूर वेळेस तिसऱ्या दिवशी मॅच वाइंडअप होऊन नेक्स्ट मॅचची तयारी सुरू होते. सो मला आनंद आहे की भरपूर दिवसानंतर मला अशी पूर्ण पाच दिवशी मॅच बघायला मिळाली. रिझल्ट नक्कीच आपल्या साईडनी नव्हता, पण आपली बॅटिंग चांगली आहे हे दर्शवून दाखवलं. आपली बॉलिंग इतकी चांगली नाही आहे हे सुद्धा दिसून आलं. bumrahवरती खूप खूप लोड आहे अजूनही. Second third line of bowlers जे आपले आहेत, स्पिनर्स जे आपले आहेत, ते इतके ह्या मॅचमध्ये चालले नाही. फिल्डिंग फिल्डिंग खूप ॲव्हरेज होती. ओके, कारण की टेस्ट मॅचमध्ये प्रत्येका ओव्हरमध्ये चान्सेस येत नाहीत, पण जेव्हा येतात तेव्हा ते नक्कीच कन्वर्ट झाले पाहिजेत, जे आपण ह्या मॅचमध्ये केले नाही. आणि तो एक मोठा फॅक्टर राहिला की त्यांनी जे मोठे स्कोर्स केले त्याच्यामध्ये. सो माझ्या मते तरी गेम चांगला झाला, रिझल्ट आपल्याकडनं लागला नाही, थोडंसं दुःख आहे, पण ठीक आहे. मोठी मोठी सिरीज आहे, there will be a lot of chances to come back आणि यंग युनिट आहे, सो जोशमध्ये खेळतील, नक्कीच स्वतःला इम्प्रूव्ह करतील, कंडिशन्सना यूज होतील, त्यांचा गेम पण इम्प्रूव्ह होईल. पण मला बॉलिंग युनिटकडनं खूप जास्त अपेक्षा आहे. They need to do a lot more, कारण की आपल्याकडे स्क्वॉड स्ट्रेंथ जर बघितली तर बॉलिंग ऑप्शन्स जे आहेत ते लिमिटेड आहेत आफ्टर bumrah. सो त्यांनी काहीतरी तिकडे चमत्कार करून दाखवलं पाहिजे, नाहीतर england जर असंच गेम खेळत राहिली तर it will be very difficult. ते इतके इझिली विकेट्स लूज नाही करणार. साहिल, तुला काय म्हणायचं?
मी एक अगदी तू सगळंच कव्हर केलं. जसं तू बोलला टेलेंडर्सचा मुद्दा होता की टेलेंडर्स खूप वीक आहेत आणि तो एकदम मी हंड्रेड पर्सेंट ॲग्री करतो. काल मी पोस्ट मॅच प्रेझेंटेशन बघत होतो, त्याच्यामध्ये दिनेश कार्तिक असं बोलला की Indian batting lineup is like is like a Doberman dog. They have a strong head, strong body, but weak tail असं म्हणले.
बरोबर.
तर मग ते एक्झॅक्टली तसंच झालं आणि ओव्हर डिपेंडन्सी तू म्हणला bumrahवरची ती आहे. पण मी खरं सांगायचं तर शॉक होतो जेव्हा bowling line kind of shock होतो की मी अर्शदीपचं नाव त्याच्यामध्ये नव्हतं, कारण अर्शदीप काउंटी मॅचेस इकडे भरपूर खेळत असतो.
बरोबर.
अर्शदीपला तेवढा अनुभव आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की त्याला त्याला ती संधी मिळायला पाहिजे होती पहिल्याच मॅचला आणि तो टोन मग त्याचा सेट झाला. आता मग तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या मॅच नंतर चेंजेस कराल, मग तेव्हा सिरीज असेल नसेल हातात, you never know.
Correct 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 exactly.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे डिसिजन त्यांचा खरं तर चुकला होता टॉस टॉस घेतल्यानंतर असं वाटलं आपल्याला, पण त्यांची पण बॉलिंग आणि मग बॅटिंग आपली चारशे जे काय आपण धावा केल्या नंतर त्यांनी तितक्या प्रकारे चेस केलं.
हम्म हम्म.
टेलेंडर्स बरोबर मला वाटतं बॉलर्स तेवढाच इम्पॅक्ट म्हणजे डिफरन्स होता. त्यांची बॉलिंग ही तितकी चांगली नव्हती मला वाटतं, खूप नौकी बॉलिंग आहे. मला वाटतं क्रिस वोक्स सोडलं तर बाकी तर कोणी तितका अनुभवी नाहीये. टॉंग अनुभवी
हा, अनुभवी नाही आणि जी लाईन पण ते टाकत होते ना, attacking line टाकत नव्हते.
exactly it's not test match line like जे आपल्याला तू जर बघितलं म्हणजे मिचेल स्टार्क टाकताना दिसतो, bumrah टाकताना दिसतो किंवा जेम्स अँडरसन, स्टुअर्ट ब्रॉड ब्रॉड टाकायचे त्यांच्यासाठी जी टेस्ट मॅच लाईन असते ना ती नव्हती.
okay. बरोबर बरोबर.
He is मोस्ट लाईक, कारण पंत खूप चांगल्या प्रकारे पिच पिक करत होता. या आपण बोलू पण शकतो की बॅटिंग पिच होतं, चांगलं पिच होतं.
हम्म
चौथ्या दिवसाच्या एंडला मला जेव्हा सकाळी पाचव्या दिवशी जेव्हा पाऊस पडला, मी ऑफिसला जात होतो, मला माहिती पाऊस पडत होता, तर मला वाटलं की पाचव्या दिवसाच्या दिवशी थोडासा हवा पण होती, तर थोडासा काहीतरी स्विंग होईल, बॉलर्सला काहीतरी आपल्या भेटेल.
बरोबर. थोड्या वेळासाठी कंडिशन ओव्हरकास्ट होते.
पण एक्झॅक्टली, पण जसंही लंच टाइम झाला, म्हणजे आपला लंच टाइम जो होतो साधारण बारा वाजताचा, तर तेव्हा चांगलं कडक मस्त ऊन पडायला लागलं. तर मग त्याच्यानंतर मग तितकी हेल्प नाही मिळाली बॉलर्सला पण मे बी, आणि bumrah पण त्याच कंडिशन मध्ये विकेट काढतो ना रे. पण
बरोबर.
मान्य करतो मी, शार्दूलला दोन विकेटा मिळाल्या, प्रसिद्धला पण मिळाल्या दोन विकेटा, पण bumrah मॅजिक मॅजिक काय म्हणतात त्याला, मजिशियन नाहीये bumrah.
करेक्ट.
नेहमी तुमच्यासाठी मिरॅकल्स घडून आणून काही करून जिंकू नाही शकत. पण मला वाटतं ही मॅच जिंकण्यासारखी होती. जसं तू बोलला, ठीक आहे चांगली मॅच झाली पाच दिवसाचं, पण बॅटिंग डॉमिनेटेड मॅच झाली.
हम्म
दोन्ही बॅट आणि बॉलचं कॉम्पिटिशन इक्वल बघायला मिळालं असतं तर ती मजा वेगळी असती. कारण मला वाटतं टेस्ट मॅच मध्ये बॉलिंग बघायला जितकी मजा येते ना, आणि तितकीच चांगली जर बॅटिंग झाली तर त्या टेस्ट मॅचची मजाच कुछ और असते.
हम्म. बरोबर. आणि एस्पेशली इंग्लिश कंडिशन्समध्ये जिथे बॉल Swing आणि बाउन्स दोन्ही होतो, ओके, ग्रीन टॉप पिचेस असतात, तर ते ह्यामध्ये थोडं मिसिंग वाटलं.
इंग्लिश कंडिशन्स मध्ये exact.
पण होपफुली I think old ट्रॅफर्डला pitch थोडं बेटर असेल आणि
I think next one is Edgbaston, right?
नाही, एजबॅस्टन ह्याच्या हो, ह्याच्यानंतर एजबॅस्टन एजबॅस्टन आहे.
Next is Edgbaston, third is Lord's, fourth is Old Trafford, I believe.
हम्म.
So Edgbaston I have no idea pitch condition काय.
दोन पॉईंट जे आहेत,
काय म्हणतोय?
दोन पॉईंट टेलेंडर आणि कॅचेस हे सर्वात मोठे पॉईंट आहेत या मॅचमध्ये.
हम्म. हम्म.
कारण टेलेंडरचा आपण पाहायला गेलेला इंडियाचा ट्रॅक रेकॉर्ड जो आहे तो अतिशय घाण आहे. कारण
बरोबर.
हो.
तुम्ही बाकी टीम्स जर घेतल्या टॉपमधल्या, new zealand घ्या किंवा Australia घ्या, त्यांचे आठ नऊ नंबर पर्यंतचे जण पण तुम्हाला स्कोअर करून देतात.
हम्म.
मिशेल स्टार्क पण येऊन तुम्हाला फिफ्टी सिक्स्टी रन्स करून देतो
हम्म.
आणि तिथंच गेम चेंज.
बरोबर.
तर आपलं बऱ्याच वर्षांपासून टेलेंडरचं म्हणजे फ्लॉप शो चालू आहे, त्याच्यावरती खरंच
नाही, पण एक एक पॉइंट होता जेव्हा आपले ओपनर्स परफॉर्म नाही करायचे, ओके, वरचे कॉम्बिनेशन घालायचे, तेव्हा जडेजा, अश्विन, शार्दुल ठाकूर यांनी भरपूर वेळेस इनिंग येऊन सांभाळली. कधी कधी शमी पण थोडे हँडफुल रन्स बनून जातो.
नाही ना, तेच तेच तर म्हणतोय मी की कन्सिस्टन्स जो कन्सिस्टंटली जे आहे ते आपले टेलेंडर्स परफॉर्म नाही करू शकले.
हम्म. हम्म.
टेलेंडर्स जेव्हा परफॉर्म करू शकले, जेव्हा केलं त्यांनी, ते म्हणजे
बरोबर.
हम्म.
Australia सोबतची सिरीज आपण जेव्हा आपले
बरोबर.
हो.
इलिट प्लेयर्स सगळे इंजुर्ड झाले होते, सात आठ प्लेयर्स इंजुर्ड झाले होते, जे बेंचवर बेंचवर नाही, स्क्वॉडच्या बाहेर फक्त बॅकअप म्हणून बसायला गेले, ते जेव्हा खेळले होते.
बरोबर. हम्म.
नवदीप सैनी खेळला होता, मोहम्मद शिराज नवीन होता, शुभमन गिल तेव्हा नवीन होता.
हम्म. हम्म.
आणि टेलेंडर्समध्ये वॉशिंग्टन सुंदर, शार्दुल ठाकूर यांनी जी ती पार्टनरशिप केली होती, तिथं आपण ती पूर्ण सिरीज जिंकली त्या ह्याच्यावरती.
हम्म.
तर ही स्ट्रेंथ जेव्हा टेलेंडर्स बॅटिंग करतात, फक्त टॉप ऑर्डर नाही.
बरोबर. हम्म.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे कॅचेस. कॅचेस म्हणजे तुम्ही एक दोन सोडा ठीक आहे, त्याच्यावरती धकून जातो थोडंसं. फक्त यशस्वी जयस्वालनीच त्यांनी चार का पाच कॅचेस सोडल्या, तर मॅच तिथंच गेली.
बरोबर.
सेकंड इनिंगमध्ये डकेट एवढा चांगल्या फॉर्ममध्ये होता, त्याच्या सोडल्या त्यांनी रेग्युलेशन कॅचेस. जर डकेटची तुम्हाला विकेट मिळाली, जर डकेटचं पूर्ण रन्स काढले तर खूप मोठा डिफरन्स पडतो.
हम्म. नक्कीच.
आपण पाच विकेट घेतल्या होत्या, परत bumrah आला असता नंतर. bumrah जेव्हा मॅच जिंकलेत ते शेवटच्या सेशनमध्ये, तेव्हा bumrah ब्रेकवरती होता.
हम्म.
हम्म.
शार्दुल ठाकूर, प्रसिद्ध आणि जडेजा हे तिघं बॉलिंग करत होते. तर जर तुमचे ॲटलिस्ट सत्तर ऐंशी रन थोडे एक्स्ट्रा असले असते तर तुम्हाला तुमचे स्ट्राईक बॉलर जे आहे त्यांना आणून
हम्म.
हम्म.
विकेट घेण्याचा चान्सेस क्रिएट होतो, जर विकेट पण घेतले असते आधी तर कॅचेस घेऊन.
आणि विकेट्स घेतले तर रन रेट सुद्धा आपोआप थोडा कंट्रोलमध्ये राहतो, कारण की नवीन बॅट्समन आला की तो पहिल्या बॉलपासून काही मारायला लागणार नाहीये. सो तिकडे पण एक प्रेशर बिल्ड झालं असतं, कारण की I think eighty four balls त्यांच्याकडे होते, म्हणजे जवळपास चौदा ओव्हर बाकी होते. ओके, जर रेग्युलर विकेट्स मिळत राहिले असते, कॅचेस पकडले असते, तर रन रेटवरती सुद्धा थोडा प्रेशर आलं असतं त्यांना. आणि मग त्यांनी मग त्यांना एक पॉईंट असा आला असता की जर का बॉल टू बॉल असतं तर they would have to really think की हॅमरिंग करायची आहे आणि जिंकायची आहे का let's play sensible and go for a draw, कारण की प्रत्येक वेडावाकडा शॉट मारायला गेले असते तर तिथे अजून विकेट्स घ्यायचे चान्सेस झाले असते.
असं.
नक्कीच.
आणि ऑल्सो एक पॉइंट मी सॉरी हायलाइट करेल,
आणि डे
हम्म.
मला ती व्हेरी क्विक की ती एनर्जी जी असते ना, ती जे मोटिवेशन, ते खूप कमी वाटलं मला पाचही दिवसाला. मी सांगतोय बॉलर्सचं, फिल्डर्सचं पण असू दे, जो चार्ज असतो ना, म्हणजे असं एक स्पार्क असतो ना एक वेगळा फील्ड, म्हणजे विराट कोहलीचा एरा मधला तो स्पार्क दिसला नाही मला.
हम्म. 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 बरोबर बरोबर. एक एकदम एक एकदम जेंटलमॅनली खेळले, एकदम प्रॉपर इंग्लिश जेंटलमॅन सारखे खेळले.
निशांत? जेंटल नाही, सी स्लेजिंग करणं म्हणजे स्पार्क मध्ये खेळणं, चार्ज एनर्जीने खेळणं, हा हा हे नाही म्हणत मी.
हम्म.
पण एनर्जी इन the sense तुमच्या बॉलर्सला बॅक करणं, ओव्हर टाकून जातोय बॉलर्स, तुम्ही बॉलर्स मला आवाजच दिसत नाही. आवाज जितका येईल ना, म्हणजे it's not about the sledging, it's about cheering for your people, cheering every ball fielded, whatever.
हम्म. बरोबर बरोबर.
हे खूप कमी दिसलं. स्लेजिंगचा प्रकार बाजूलाच ठेवू आपण, पण ह्या गोष्टीही नव्हत्या.
करेक्ट करेक्ट.
निशांत, काय म्हणत होतास?
बॅटिंग ॲव्हरेजचं म्हणत होतो मी. आता अनालिस्ट म्हण, टीम टीम मिटिंग वगैरे मध्ये हे डिस्कशन सगळं होत असणारच आहे की विकेट कशी प्ले करणार.
हम्म.
तर डे टू का डे वनलाच ते स्टॅट्स बघत होतो मी स्क्रीनवरती जे देत होते की batting average first inning, second inning, third inning, fourth इनिंगचा काय, तर फोर्थ इनिंगचा सर्वात जास्त बॅटिंग ॲव्हरेज होता.
ओके.
जवळपास फोर्टी फोर्टी टू असा ॲव्हरेज होता त्यांचा, म्हणजे त्या ग्राउंडचा, हेडिंगलीचा.
हम्म.
तर त्यावरून अंदाज आपण लावू शकतो की थर्ड इनिंगमध्ये तुम्हाला टार्गेट देताना किती द्यायला पाहिजे. तर आपण नक्कीच म्हणजे सत्तर ऐंशी रन जे शॉर्ट पडलो त्याचा हा मोठा इफेक्ट आहे.
हम्म.
At least draw may be झाला असता, सत्तर ऐंशी रन किंवा जिंकायचे चान्सेस तरी मतलब होते थोडेफार, पण मे बी ड्रॉ तरी झाला असता जर एक्स्ट्रा सत्तर ऐंशी असले असते तर.
बरोबर.
येस.
पण पण पॉझिटिव्ह पण आहेत ह्याच्यामध्ये की आता जसं तुम्ही बोललं की पहिली match as a test captain Shubman Gill, थोडंफार जर बघितलं आपण मॅच मध्ये, मी जर थोडंसं क्लोजली ऑब्झर्व करत होतो त्याचे हातवारे जे काय असतात ते, के एल राहुल आणि व्हाईस कॅप्टन आपला हा रिषभ पंत, ते बऱ्यापैकी मला चार्ज मध्ये दिसत होते. फील्ड्स मध्ये असतील किंवा तुमचे बॉलरशी बोलण्यामध्ये असेल किंवा मला बऱ्यापैकी ते, ते त्यांची इन्व्हॉल्वमेंट जास्त दिसत होती. शिकेल हळूहळू शुभमन गिल पण. पण आणखी पॉझिटिव्ह पण आहेत, जसं की के एल राहुलची ऑसम बॅटिंग, तो इतकं चांगला रोल प्ले करतोय पूर्ण टीमसाठी. रिषभ पंतचे बॅक टू बॅक दोन हंड्रेड झालेत.
जयस्वालची एक हंड्रेड आली मे बी
फर्स्ट इनिंग्सला
हो,
फर्स्ट इनिंगला हंड्रेड आली. सो पाच प्लेयर्सनी पाच प्लेयर्सनी इन टोटल पाच सेंचुरीज केल्या.
एकशे पाच. हम्म.
सो पॉझिटिव्ह आहेत, त्यामुळे मला वाटतं असेच बॅटिंग अशीच चांगली राहू दे आणि बॉलिंग इम्प्रूव्ह होऊ दे पुढच्या मॅचला आणि ही सिरीज आपली आहे आरामात.
हम्म. बरोबर.
पॉझिटिव्ह नक्कीच आहेत. म्हणजे तू जसं म्हणाला की पाच हंड्रेड झाले, I guess stats बघत होतो मी, I guess first मॅच आहे की फाईव्ह हंड्रेड एका टीम मधल्या झालेल्या आहेत
हम्म. हम्म. करूनही हरलोय आपण. हम्म.
हम्म.
करून हरलोय.
हम्म.
हम्म. मला मला काय वाटतं माहिती आहे, इझिली तर सिरीज जिंकणं अशक्य आहे, पण इंग्लिश कंडिशन्सना गृहीत धरता आणि त्यांच्या टीम मॅनेजमेंटने I think यावेळेस ना जरा खूप विचार करून ग्राउंड आणि पिचेस जे प्रिपेअर केले आहेत ते त्यांना म्हणजे I think कुठेतरी ट्रॅप आहे.
इव्हन म्हणजे
ओके, स्टार्टिंगला फ्लॅट ट्रॅक दिलेला आहे. ओके, एजबॅस्टनला आता I am curious to see की पिच कंडिशन्स कसे असतील, कारण की एजबॅस्टनला जरी फ्लॅट ट्रॅक दिला तरी ओव्हल, लॉर्ड्स आणि ओल्ड ट्रॅफर्डला नक्कीच तुम्हाला ग्रीन ग्रीन टॉप मिळणार आहे. सो स्टार्टिंगला फ्लॅट ट्रॅक्स दिले, आपले जरी बॅट्समन रन बनत बसले, अचानक शेवटचे तीन मॅचेस तुम्हाला ग्रीन पिच दिसतील जिथे बॉल बेकार स्विंग होताना दिसेल आणि मग नंतर तिकडे परत बॅट्समनना टेक्निक ॲडजस्टमेंट करायला लागली तर परत त्यांना सपोर्ट मिळेल. So they are playing their cards really well असं.
हम्म.
नक्कीच म्हणजे आपली बॉलिंग युनिट तशी आहेच आहे की तशा पिचवरती चांगलं परफॉर्म करेल.
हम्म. हम्म.
जर ही मॅच सोडली आणि पुढच्या मॅच पाहिल्या तर <clears throat> hopes आहेत. साहिल जसं म्हणाल की पॉझिटिव्ह आहेत, तर नक्कीच म्हणजे पॉझिटिव्ह खूप आहेत आपल्याला. म्हणजे फोर्थ इनिंगमध्ये नो डाऊट इंग्लंडनी खूप चांगली बॅटिंग केली, स्पेशली डकेटने, म्हणून ही मॅच आपण हरलो आणि हा रिझल्ट आला.
हम्म. येस. <laughs>
डेब्युटंट साई सुदर्शन, त्याच्याबद्दल काही म्हणायचं आहे?
हम्म.
फर्स्ट इनिंगमध्ये खूपच घाण शॉट खेळला झाला.
अनफॉर्च्युनेट, व्हेरी अनफॉर्च्युनेट पहिली इनिंग, पण I can understand.
फाईव्ह.
आपणही जेव्हा आता cricket इकडे खेळायला जातो जेव्हा पण ते नर्वसनेस असते आणि त्या नर्वसनेस एवढ्या मोठ्या स्टेजला तुम्ही डेब्यू करताय आणि फर्स्ट मॅच झिरो आउट झाला, पण अननेसेसरी शॉट खेळला, फील्ड फिल्डिंग थोडीशी बघायला हवी होती, पण एनिवे चुका होतात, डेब्युटंट आहे तू, नर्वस आहे.
हम्म.
पण सेकंड मॅचला he was looking in really good shape.
हम्म.
तीस रन केले, नो काही असू दे, म्हणजे तीस रन फार मोठे नाही, पण तरी ज्या प्रकारे कॉन्फिडेंटली तो खेळत होता आणि मला वाटतं त्यांनी
हम्म.
त्याच्या इनिंगची सुरुवातच मला वाटतं चार रनाने केली, if I am not wrong. So खूप चांगला खेळत होता आणि पण तोही इतका चांगला शॉट खेळला नाही तो आणि आउट झाला, चुकीचा शॉट खेळून आउट झाला परत. पण ठीक आहे, शिकेल हळूहळू.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, असं आहे.
हम्म. तेच.
नाही, तेच म्हणजे आपला टॉप सिक्स जे आहे ते खरंच खूप स्ट्रॉंग आहेत. तो खूप मोठा पॉझिटिव्ह आहे.
हो.
बरं, मी बॅटिंग लाईनअपमध्ये काही चेंज एक्सपेक्ट करत नाहीये, कारण की जे सहा बॅट्समन जसं तू म्हणालास त्यातले तीन चार कन्सिस्टंटली परफॉर्म करतायत प्रत्येक इनिंगमध्ये आणि प्रत्येक जण काही जाऊन सेंचुरी मारू शकत नाहीये. पण हेच अपेक्षित असतं की पार्टनरशिप्स बनवा, मोठे पार्टनरशिप्स बनवा, टिकून राहा आणि दोन तीन जरी प्लेयर्स मोठे इनिंग खेळतील तरी रन्स चांगले बनतात.
नाही,
मला तर मेन प्रॉब्लेम बॉलिंगमध्येच वाटतोय, कारण की अटॅक जो आहे तो अटॅक वाटत नाहीये, फिका अटॅक वाटतोय असं.
एक जर चेंज मला करायचा झाला,
सेकंड टेस्ट मॅच मध्ये काय चेंजेस एक्सपेक्ट करतो?
मी मी अर्शदीपला मी अर्शदीपला घेऊन येईन, कारण की न्यू बॉल सोबत तो भाई बॉल स्विंग करू शकतो.
काय म्हटलं? हम्म.
ओके, आणि त्याच्या त्या मुवमेंटनी तो आत बाहेर काढतो, आत सुद्धा आणि बाहेर सुद्धा बॉल स्विंग करतो, तर it will keep the batsman guessing आणि तिथे विकेट्सचे चान्सेस येतात. एका एंडनी bumrah ला सुरुवात करा, दुसऱ्या एंडनी अर्शदीपला. पहिले I think जरी सात सात आठ आठ ओव्हरचे स्पेल टाकले तरी सोळा ओव्हर्समध्ये इनिशियल विकेट्स घेतले ना तर नक्कीच आपल्याला त्याचा खूप फायदा मिळेल.
बसवशील कुणाला?
मी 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 ऑनेस्टली शार्दुलनी बॅक टू बॅक दोन विकेट घेतले, कुडोस टू हिम, पण ती जिंग नाही राहिली, म्हणजे कळलं, ती जिंग नाही राहिली.
प्रसिद्ध.
आणि I am not too impressed with Prasidh Krishna also, sorry to say. Okay, young पोरगा आहे पण नाही, मला मला मजा नाही आली बघायला त्याची बॉलिंग.
मला त्याचं काल काय वाटलं माहिती का, त्याचा रनअप जेव्हा मी बघत होतो ना, अं, काय होतं माहिती आहे, england कंडिशन मध्ये ना विंड खूप असते, विंड फॅक्टर खूप बेकार असतो तुमच्या रनअप मध्ये किंवा याच्यामध्ये.
हां, बरोबर.
आणि तो ज्या एंडनी बॉलिंग करत होता ना, त्याचा रनअप खूप रेस्ट्रिक्ट होत होता, ऑब्स्ट्रक्ट होत होता,
टुवर्ड म्हणजे अगेन्स्ट the wind पळत होता थोडं.
अगेन्स्ट the wind पळत होता तो बेसिकली.
हम्म
अप the hill होता की माहित नाही मला की डाऊन the hill होता, पण अगेन्स्ट the wind होता.
हम्म
सो त्यामुळे तो पेस, त्याचा तो रिदम मला काल तितका जाणवला नाही.
हम्म
अं, आणि ज्या एंडनी मला वाटतं दुसऱ्या एंडनी कोण टाकत होता, I don't remember at the same time, fast bowler होता.
हम्म
सो त्या एंडनी तितका रिदमिक मला वाटतं सिराज होता, he was bowling quite well, but पण तसं हा जसं तू बोलला रिदमिक नव्हता.
हम्म
मे बी कंडिशन्स थोड्याशा नवीन आहेत किंवा काय, I don't know, त्यासाठी सगळं हे नवीन असेल त्याच्यामुळे असू शकतं.
बरोबर बरोबर
पण असंच ह्या मॅचेस खेळूनच तुम्हाला अनुभव येतो आणि तुम्ही शिकू शकता.
बरोबर.
पण
शार्दुलला शार्दुलला कन्सिडर करतील कारण की तो हँडी बॅट्समन आहे, पण पण दोन्ही इनिंग्समध्ये त्यांनी बॅटिंग केली नाहीये पाहिजे तशी.
बॅट्समन चांगला आहे.
अ, नुसतंच जेव्हा टॉप ऑर्डर गंडेल तेव्हाच बॅटिंग करणं योग्य नाहीये. जेव्हा already runs on the board आहेत तेव्हा पण येऊन I think एक डिसेंट इनिंग्स खेळली तर अजून सपोर्ट मिळतो.
हम्म. थोडस एक्झॅक्टली एक्झॅक्ट
नक्कीच. आणि फर्स्ट मॅच आहे, आपण एका पूर्ण असं फायनल वर्डिक्ट किंवा स्टेटमेंट देऊन उपयोग नाही.
हम्म. नाही नाही नाही.
हम्म.
चार मॅच आहेत तर नक्कीच बाउन्स बॅक करतील.
हम्म.
जर फर्स्ट इनिंग आणि सेकंड इनिंग कम्पेअर केली तर शार्दुल ठाकूर आणि सिराजनी बॉलिंगमध्ये खूप इम्प्रुव्हमेंट केली
हम्म.
हो.
compare to first inning. Economy जी होती त्यांची ती खूप खाली आणली. प्रसिद्धनी जरी विकेट घेतला तरी इकॉनॉमी त्याची खूप घाण होती दोन्ही मॅचेसमध्ये, दोन्ही इनिंग्समध्ये.
हम्म.
हम्म.
होपफुली चेंजेस तर नक्कीच होतील. काय चेंजेस होतील ते आपण बघू.
हम्म.
आणि
एक बॅटिंग लाईनअप मध्ये माझं, सॉरी, माझं फक्त एक बॅटिंग लाईनअप मध्ये जर मला एक असं एक्सपेरिमेंट करायला आवडेल की सुदर्शनची जी शैली आहे, म्हणजे जो I P L मध्ये टॉप स्कोरर राहिलेला आहे, टी ट्वेंटी आहे, असा बॅट्समन आपल्याला थोडासा खाली असला ना की मे बी त्याचा, मला माहित नाही तुमचे व्ह्यूज काय आहेत, पण मला असं वाटतं की करुण नायर आणि त्याच्यामध्ये जर रिप्लेसमेंट झाली की करुण नायर One down आला समजा आणि साई सुदर्शन खाली गेला की जेव्हा थोडासा बॉल ओल्ड झालेला असेल, maybe he would be able to play that better.
हम्म. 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 Yes. Yes, yes, yes. हम्म.
I am not really sure. पण
मी I I I would I would support this opinion. मला वाटतंय की हे ट्राय करायला पाहिजे आणि एस्पेशली जेव्हा तुम्ही एका यंग पोराला आणताय तर त्याला थोडं कम्फर्टेबल स्पेसमध्ये बॅटिंग करणं करायला दिलं, ओके, जेव्हा ऑलरेडी बॉल ओल्ड झालेला आहे, ओके, आणि तुम्ही एक चांगली स्टार्ट दिली तर त्याच्यावरती प्रेशर कमी असतं, ओके.
हा. हम्म.
सो त्याच्यामुळे मग मला वाटतं की तिकडे तो नक्कीच योग्यपणे अ, मोठी इनिंग्स खेळायला त्याला कम्फर्टेबल राहील आणि मग त्या कॉन्फिडन्सनी तो स्वतःला अजून बिल्ड चांगला करू शकतो. So I would like to I would like to see that change.
हम्म.
नक्कीच चांगलं ओपिनियन आहे. होपफुली टीम टीम डिस्कशन तर होतीलच सगळे.
हम्म.
त्यात साहिलला आपण पिच करून टाकू आणि होपफुली हा
हम्म.
<laughs>
चेंज बघायला मिळेल.
हम्म.
आता लॉर्ड्स लॉर्ड्सची लॉर्ड्सला मी सकाळी सहा वाजता जाऊन बसणार आहे टीम सिलेक्शन करायला.
अरे काही नाही, लेले सरांच्या कानावरती हे द्या, ते टीम पर्यंत पोहोचेल.
<laughs> लेले सरांना स्वतः भेटू ना आपण.
भेटूया भेटूया.
<laughs>
<laughs> हम्म.
चालेल. कुठला पॉईंट राहिला कव्हर करायचा?
I think almost everything is covered.
काय राहिलं मला, मी आठवायचा प्रयत्न करतोय पण I don't think so.
नाही, कव्हर तर केलंय सगळं. झालं आता.
फक्त एकच की करुण नायर पण फॉर्म मध्ये यावा.
Second सेकंड टेस्ट मॅच कधी?
हा, काय म्हणलास?
सेकंड टेस्ट मॅच कधी आहे?
असेल दोन तीन दिवसामध्ये, मला तारीख नाही माहिती
नाही नाही गॅप चांग नाही, बऱ्यापैकी गॅप आहे.
आहे.
I think सेकंडला सुरू होत, सेकंडपासून सुरू होते.
मनोज चाललाय एजबॅस्टनला I guess. हा, it is second of July, it's right, second of
हो हो, Manoj आणि गिरीश पण चाललंय I think.
second of July.
हम्म
Okay.
अच्छा, म्हणजे सेकंड अँड थर्ड मध्ये जास्त गॅप नाहीये.
नाही, कारण दहा जुलैला आम्ही चाललोय लॉर्ड्सला. सो दोन दोन तीन चार पाच सहा सहा तारखेला संपेल
हम्म बरोबर
तीन दिवसात थर्ड मॅच.
होपफुली होपफुली हा, तीन दिवसात मग थर्ड मॅच असतो दहा जुलै.
बरोबर.
So let see.
Yes.
या एनिवे, तर आपण नेक्स्ट व्हिडिओ करूया सेकंड मॅच नंतर आणि लॉर्ड्सच्या आधी.
हम्म हम्म शुअर शुअर.
येस, लॉर्ड्सला लॉर्ड्सला मला सर्व प्रेक्षकांना सांगायचं आहे की एक स्पेशल व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल आणि होपफुली सगळे वोट करा खाली <laughs> की निशांतने पण त्या मॅचला यावं आणि आम्ही तिघे असू तर आणखी चांगलं होईल.
हम्म बरोबर बरोबर. आणि तुम्ही देखील मॅच बघायला येणार असाल आमच्या प्रेक्षकांपैकी कोणी, तर आम्हाला आमच्या इंस्टाग्राम हँडलवरती किंवा आमच्या यूट्यूबच्या कॉमेंट्सवरती नक्की कळवा की आम्ही मॅच बघायला येणार आहोत.
नक्कीच
तर आम्ही जर तिकडून काही लाईव्ह कव्हरेज करणार असू, ओके, आमच्यामध्ये काही व्हिडिओ असतील किंवा इतर काही प्रेसमधले काही असतील तर त्यांच्यासोबत काही व्हिडिओ केले तर आम्ही तुम्हाला सुद्धा त्या व्हिडिओमध्ये सामील करू, तुमचे ओपिनियन्स समजून घ्यायचा प्रयत्न करू.
हम्म.
सो प्लीज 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 आमच्या कॉमेंट्सद्वारे आम्हाला सांगा की तुम्ही मॅच बघायला येणार आहात की नाही.
येस,
नक्कीच. आणि नेहमीप्रमाणे तुमच्या कमेंट्स टाका, तुमचं काय ओपिनियन होतं फर्स्ट टेस्ट मॅच बद्दल, तुम्ही काय चेंज एक्सपेक्ट करत आहात. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.
जय हिंद.
जय हिंद.